कोल्हापूर जिल्हा हा शाहू महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला जिल्हा आहे. या जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील वारणानगर येथे 13 डिसेंबर रोजी जागतिक कीर्तीचे कुस्ती मैदान सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे यांच्या 30व्या पुण्यस्मरणार्थ दमदार आमदार विनयरावजी कोरे साहेब तथा वारणा उद्योग समूहाकडून आयोजित केले आहे. वारणा नगरीत गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातील टॉपचे कुस्ती मैदान होत आहे. कोरोना काळात हे मैदान झालेले नाही हा अपवाद वगळता वारणेच्या मैदानाचे आम्ही अनेक वेळा साक्षीदार आहोत. चालू वर्षी या वारणेच्या मैदानात भारतातील टॉपचे व देशाच्या बाहेरील अनेक तगडे मल्ल लढणार आहेत. त्यामध्ये इजिप्त देशासह हरियाणा, पंजाब, दिल्ली या राज्यातील सुद्धा मल्ल लढणार आहेत. या अगोदर भारतातील नंबर 1चा पैलवान जस्सा पट्टी सुद्धा या मैदानात पैलवान किरण भगत बरोबर लढला आहे. असे अनेक महान मल्ल या वारणा नगरीत लढले आहेत. चालू वर्षी तर खूपच तगड्या मल्लांच्या कुस्तीच्या लढती वारणा नगरीत होणार आहेत. कुस्तीची जाहिरात सुद्धा काही दिवस अगोदर आली आहे. चालू वर्षी या वारणेच्या मैदानात भारतातील टॉपचे व भारताबाहेरील मल्लांच्या या लढती पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकार साहेब, वारणेचे वस्ताद ऑल इंडिया चॅम्पियन पैलवान संदीप पाटील तसेच वारणा उद्योग समूहाकडून करण्यात आले आहे. सदर मैदान मधील प्रमुख लढती पुढीलप्रमाणे. नंबर 1 ला जनसुराज्य शक्तिश्री किताबासाठी लढत होणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख विरुद्ध पैलवान अहमद तौफिक, इजिप्त जागतिक विजेता. नंतर पैलवान पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी विरुद्ध पैलवान सलाहुद्दीन अब्बास, इजिप्त. पैलवान माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे विरुद्ध पैलवान भूपेंद्र अजनाळा हिंदकेसरी पंजाब. नंतर पैलवान प्रकाश बनकर उपमहाराष्ट्र केसरी गंगावेश तालीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान दिनेश गुलिया हिंदकेसरी भारत केसरी. पैलवान दादा शेळके काका पवार तालीम पुणे राष्ट्रीय विजेता विरुद्ध पैलवान मंजित खत्री बहादूर आखाडा हरियाणा हरियाणा केसरी. पैलवान रवी चव्हाण काका पवार तालीम पुणे विरुद्ध पैलवान प्रवीण चहर छत्रसाल आखाडा दिल्ली याच्याबरोबर त्याचबरोबर कार्तिक काटे, संदीप मोठे, समीर शेख, कालीचरण सोनकर, सतपाल सोनटक्के, नामदेव केसरे यासह अनेक महाराष्ट्रातील व महाराष्ट्राबाहेरील तगड्या मल्लांच्या लढती होतील. ठिकाण वारणा विद्यालयाचे पटांगण, वारणानगर. दिनांक 13 डिसेंबर 2024 दुपारी 1 वाजता होणार आहेत. कुस्ती निवेदक. महाराष्ट्रातील अव्वल कुस्ती निवेदक म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते ते श्री ईश्वरा पाटील सर वारणा यांच्या आवाजाने कुस्तीतला इतिहास त्यांच्या वाणीतून वारणा नगरीत घुमणार आहे. संयोजक सहकार महर्षी तात्यासाहेब कोरे वारणा कुस्ती कमिटी वारणानगर, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. आयोजक आहेत श्री वारणा सहकारी विविध उद्योग व शिक्षण समूह वारणानगर. धन्यवाद.